मित्रांनो नमस्कार, मी नितीन थोरात. या नव्या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण या नव्या पॉडकास्टच्या सिरीजमध्ये नव्या नव्या राजकीय नेत्यांना भेटत असतो, वेगवेगळ्या भूमिका निभावणाऱ्या समाजातल्या समाजसेवकांना भेटत असतो. आणि आज आपल्यासोबत अशी व्यक्ती आहे, खरं तर एका वैद्यकीय क्षेत्रामधून सुरू झालेला प्रवास, नंतर समाजसेवा, नंतर राजकारण आणि आता त्यांची जी सध्या पडघम वाजलेली आहे नगरपालिकेच्या निवडणुकीचे, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि त्यांच्या सगळ्या राजकीय प्रवासाबद्दल, त्यांच्या वैद्यकीय क्षेत्राच्या प्रवासाबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आज आपल्यासोबत श्री राजीवजी डोंगरे सर आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही तुमचं कॉलेज, नंतर तुमचं वैद्यकीय क्षेत्रातला प्रवास आणि नंतर समाजसेवा, राजकारण, कसा हा प्रवास राहिला, या प्रवासाबद्दल काय सांगाल?
मी साधारणतः 2000 साली वैजापूरमध्ये वैद्यकीय व्यवसाय चालू केला. मुंबईमधनं मी पदव्युत्तर शिक्षण घेतलं आणि वैजापूरमध्ये पहिलं इंटेन्सिव्ह केअर युनिट, ज्यावेळेस सर्पदंश असेल, पॉयझनिंग असेल, हार्ट अटॅक असेल, अशा रुग्णांना वैजापूरमध्ये उपचार मिळत नव्हते आणि संभाजीनगरपर्यंत जाईपर्यंत त्यांचा मृत्यू होत होता. आणि म्हणून मी मुंबईत सेटल न होण्याचा निर्णय घेतला, कारण मला तिथेही अनेक संधी होत्या. परंतु मग मी आपलं मूळ गाव वैजापूर येथे येऊन वैद्यकीय सेवा देण्याचा संकल्प केला आणि 2000 साली मी मेडिकल प्रॅक्टिस चालू केली.
बरं, त्यानंतर तुम्ही खरं तर समाजसेवेकडे वळलात. तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात तुमचा व्यवसाय सुरू असताना तुम्ही अनेक समाजसेवेचे काम आम्ही केलेलं बघितलं आहे. तुम्ही पाण्याचे जे आंदोलन, मोठमोठे आंदोलन उभारले होते, त्यातून यशही मिळाल्याचं आम्ही बघितलेलं आहे. काय सांगाल त्या सगळ्या आठवणीबाबत, काय सांगाल आणि कसा राहिला होता तो प्रवास?
मी मेडिकल प्रॅक्टिस चालू केली आणि त्यावेळेस खूप चांगला प्रतिसाद मला जनतेचा मिळाला. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की वैजापूरमध्ये ज्यावेळेस सर्पदंशाचं प्रमाण खूप जास्त होतं आणि अनेक शेतकरी, शेतमजूर त्याला बळी पडायचे आणि मग त्याच्यावर मी खूप मोठ्या प्रमाणावर काम केलं. आणि आज तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की गेल्या 25 वर्षामध्ये आपण सर्पदंशाचा एकही रुग्ण मरू दिला नाही. पॉयझनिंग असेल, जे विषबाधाचे पेशंट असतात त्याला जवळजवळ 99% वाचवण्याचं काम आपण केलं. हार्ट अटॅकचे पेशंट असतील त्यांना वाचवण्याचं काम केलं आणि त्याच्या जोरावर माझे अनेक प्रबंध नॅशनल आणि इंटरनॅशनल जर्नल्समध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. त्याचं पायोनिअरिंग वर्क आमचं स्नेक बाईटमध्ये आहे आणि त्याच्या जोरावरच मी College of Physicians and Surgeons ह्या पदव्युत्तर शिक्षण देणाऱ्या जी काउन्सिल आहे त्या काउन्सिलवर सुद्धा काम केलं. आणि त्यानंतर मी अनेक संघटनांशी, सामाजिक कार्याशी जोडला गेलो. त्यामध्ये मग रामदेव बाबांचं जे भारत स्वाभिमान आंदोलन होतं त्यामध्ये मी जोडला गेलो. भारत स्वाभिमानच्या माध्यमातून आणि रामदेव बाबाच्या माध्यमातून आपण इथं योगाचा प्रचार प्रसार करण्याचं काम असेल, स्वदेशीचा प्रचार प्रसार करण्याचं काम असेल, दोनदा आपल्याकडे रामदेव बाबा स्वतः इथे येऊन गेले, त्यांचे पण आपण कार्यक्रम घेतले. आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये वैजापूरमध्ये जसं मी वैद्यकीय सेवा जी पायोनिअरिंग वर्क म्हणजे पहिलं इथं नव्हतं ते आपण चालू केलं. आणि मग मला जाणवलं की वैजापूरमध्ये चांगल्या शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध नाही आणि म्हणून आरोहण अकॅडमीच्या माध्यमातून म्हणजे आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, ग्रामीण भागातले मुलं शहरी भागातल्या विद्यार्थ्यांच्या तोडीस तोड स्पर्धेत टिकले पाहिजे, ह्या उद्देशाने आपण पहिली CBSE school आपण वैजापूरमध्ये चालू केली. त्यावेळेस वैजापूरमध्ये CBSE school नव्हती आणि मग असा हा प्रवास राहिला आहे. आणि त्यानंतर जो मला माझ्याकडे रुग्ण यायचे आणि ते ग्रामीण भागातले असायचे, बहुतांश शेतकरी असायचे. आणि बऱ्याचदा मी बघितलं की आपल्याकडे नांदूर मधमेश्वरचा कॅनॉल 2003ला आला. सुरुवातीच्या काळामध्ये लोकांना पाणी मिळत होतं, परंतु पश्चिम महाराष्ट्राचा दबाव असेल, आपल्या इथल्या प्रतिनिधींचं दुर्लक्ष असेल, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्यावर आरक्षण पडले. आणि मग त्यावेळेस शेतकरी पिकं घ्यायचे, सुरुवातीला पीक लावायचे आणि नंतर त्यांना शेवटचे आवर्तनं मिळायचे नाही आणि त्यामुळे त्यांना उभं पीक सोडून द्यावं लागायचं. हे मी सातत्याने बघत होतो आणि मग याच्यावर कुणी आवाज उठवत नव्हतं. आणि म्हणून मग ते नांदूर मधमेश्वरच्या पाण्यावर पडलेल्या आरक्षणाचा मुद्दा आपण उपस्थित केला आणि मग गावोगावी आपण त्याच्या बैठका घेतल्या, अनेक त्याचे पाणी परिषदा घेतल्या आणि शेतकऱ्यांना आपलं हक्काचं पाणी कसं टिकवता येईल, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही जवळजवळ 2 वर्ष अथक त्याच्यावर काम केलं आहे.
बरं, आपण बघितलं की सरांनी सुरुवातीला जो उल्लेख केला की माझ्याकडून 25 वर्षात एकही रुग्ण दगावला नाही. खरं तर त्यांच्या वैद्यकीय क्षेत्राबाबत आणि त्यांच्या शिक्षण संस्थेबद्दल एकही व्यक्ती आजपर्यंत असा कुठे आम्हाला व्यक्त झालेला दिसलेला नाही की त्यांच्या संस्थेबाबत आजही आम्ही प्रेझेंटेशन बघतो, त्यांचे विद्यार्थी खूप मोठ्या पदापर्यंत पोहोचलेले विद्यार्थी आम्ही बघितलेले आहे आणि त्यांच्या वैद्यकीय क्षेत्राचा अनुभव मलाच नाही तर संपूर्ण तालुक्याला आणि जिल्हाभरात आहे. याचं समाधान खरं तर हे तालुक्याच्या दृष्टीने खूप सकारात्मक गोष्ट आहे. सर, मी अजून एका प्रश्नाकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. तुम्ही त्यानंतर थेट विधानसभा निवडणूक लढवली होती. माझ्यामते ती तुमची पहिलीच निवडणूक होती. कुठल्याही म्हणजे कुठल्या आम्ही जर बघितलं की कुठल्याही राजकीय नेत्याचा आम्ही प्रवास बघितलेला आहे, तो सरपंच होतो, नगरपालिकेत जातो किंवा छोट्या मोठ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढतो आणि त्यानंतर तो आमदारकी लढतो. तरी देखील तुम्ही 2019ला अपक्ष निवडणूक लढवली होती आणि तुम्ही अपक्षच्या मते म्हणजे यापूर्वीच्या आम्ही राजकीय घराण्यांची जर एक तुलना बघितली तर एवढं अपक्ष मत कुणाला मिळालेलं नव्हतं, तेवढं तुम्हाला मिळालं होतं. चिकटगावकरांनंतर तुम्हालाच तेवढं मिळालं असेल असं माझं आकलन आहे. काय सांगाल, तुम्ही ती पहिली निवडणूक लढवली होती, कशी तुमच्या कल्पना डोक्यात आली आणि काय तुमची संकल्पना होती नेमकं निवडणूक लढवण्यामागची?
खऱ्या अर्थानं राजकारणात यावं हा असा माझा काही मानस नव्हता. वैद्यकीय क्षेत्रात काम करावं, शिक्षण क्षेत्रात काम करावं, कारण मी अनेक वैद्यकीय परिषदांमधून तिथे माझे प्रेझेंटेशन द्यायचो आणि त्या क्षेत्रात काम करावं अशी इच्छा होती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये 2016ला नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि मग सर्वांचं मत पडलं की तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे. त्यावेळेस मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपर्कात होतो. माझ्याकडं अनेक शिबिरं माझ्या संस्थेमध्ये त्यांचे झाले आणि त्यांचा आग्रह होता की तुम्ही राजकारणात आलं पाहिजे आणि म्हणून मग मी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. परंतु कारण त्यावेळेस भारतीय जनता पार्टी वैजापूरमध्ये तिचं कुठं अस्तित्व नव्हतं आणि मग मी ते एक चॅलेंज स्वीकारलं की भारतीय जनता पार्टीला आपण इथं उभं करू. आणि मग अथकपणे मी आणि माझी पत्नी आम्ही दोघांनी वैजापुरातल्या प्रत्येक घरामध्ये गेलो. भारतीय जनता पार्टीकडे त्यावेळेस उमेदवार नव्हता आणि मग आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करायला सुरुवात केली आणि भारतीय जनता पार्टी प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलं. परंतु दुर्दैवाने शेवटच्या क्षणी तिकीट मिळू शकलं नाही आणि नवीन आयात उमेदवार जो काँग्रेसमध्ये होता त्या काँग्रेसमध्ये त्याला इकडे आणलं म्हणण्यापेक्षा हेच तिकडे गेले, कारण त्यांना सरळ सरळ दिसत होतं की भारतीय जनता पार्टीकडनं मी उभा राहिलो, शिवसेनेकडनं साबेरभाई जे उमेदवार होते ते उभे राहिले तर आपला पराभव अटळ आहे आणि म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीत येण्याचा निर्णय घेतला. खरं तर ते काँग्रेसमध्ये होते, परंतु काँग्रेसचं तिकीट मिळावं याच्यासाठी ते भारतीय सुप्रीम कोर्टात गेले. त्यांच्यासाठी स्त्री आणि पुरुष हे दोन्ही जागा ओपन होत्या, पण तरीसुद्धा त्यांनी काँग्रेसचं तिकीट मिळावं याच्यासाठी खटाटोप केला होता. परंतु नंतरच्या काळामध्ये आमचं आव्हान निर्माण झाल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीत येण्याचा निर्णय घेतला, ते आले आणि दुर्दैवाने मग माझं तिकीट कटलं आणि हे जी घटना झाली ती आमच्या खरंच खूप जिव्हारी लागली, कारण आम्ही प्रत्येक तळागाळात प्रत्येक घरापर्यंत पोहोचलो होतो. लोकांनासुद्धा बदल हवा होता आणि मग म्हटलं आता आपण ह्या सामाजिक कार्यामध्ये राहिलं पाहिजे आणि म्हणून नंतरच्या काळामध्ये नांदूर मधमेश्वरचं आंदोलन असेल, त्याचा पाठपुरावा करणं असेल आणि मग लोकांना पण वाटायला लागलं की तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे, आमचे कार्यकर्ते बोलायचे आणि मग आपण निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून 2019ची निवडणूक आम्ही अपक्ष लढवली.
बरं, तुम्ही काम करत होतात, पक्षाने तुम्हाला काही शब्दही दिले होते, पण अशा वेळेस भारतीय जनता सारख्या पक्षानं खरं तर तुम्ही अशा पक्षाच्या विचारधारेला जपणारे लोक आहात, तुम्ही डॉक्टर म्हणजे तुम्ही पेशाने डॉक्टर आहात, काय वाटलं की म्हणजे अशा स्थितीत आपण एखाद्या पक्षाला मोठं केलं आणि पक्षाने थेट आपल्याला ऐनवेळेवर डावललं, काय वाटलं हो आपण हे क्षेत्र सोडून आपण चुकीच्या क्षेत्रात असं काही वाटलं, आपण राजकीय क्षेत्रात आलो तसं?
म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे ज्यावेळेस कोणी उमेदवार नव्हता, उमेदवार घ्यायला तयार नव्हते, त्यावेळेस आम्ही पक्ष वाढवण्याचा निर्णय घेतला. परंतु पक्षाने 100% त्यावेळेस विश्वासघात केला, पक्ष नेतृत्वाने विश्वासघात केला, ते तर सत्यच आहे.
बरं, अजून एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. जेव्हा शिवसेनेत उभी फूट पडली होती, उद्धव ठाकरेंचा गट वेगळा झाला, शिंदे साहेब वेगळे झाले, त्यावेळेस उद्धव ठाकरेंच्या गटाला खरं तर मजबूतीने उभा करण्याचं काम ज्यांनी केलं होतं त्यात तुम्ही प्रामुख्याने पुढे होतात. माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकरांना देखील पक्षासाठी आणण्यासाठी आणि तो पक्ष मोठा करण्यासाठी तुमचं योगदान आम्ही बघितलेलं आहे. नंतर जेव्हा विधानसभेच्या वेळेस तुम्ही खरं तर ज्यांना नेहमी विरोधक मानलेला आहे चिकटगावकरांनी, तुम्ही अशा व्यक्तीला पाडण्यासाठी किंवा चांगल्या नेतृत्वाला निवडून आणण्यासाठी तुम्ही सर्वजण एकत्र झालात. काय वाटतं तुम्हाला त्यावेळेस नेमकं तुम्ही स्वतः विधानसभा निवडणूक लढवली होती, माजी आमदार हे तुमच्यासोबत होते, असं का वाटलं की आपण आमदार बोरनारे यांनाच पाठिंबा दिला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी एकजुटीने त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे?
खरं तर त्यावेळेस आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये काम करत होतो. भाऊसाहेब पाटील चिकटगावकर आणि आम्ही काम करत होतो. त्यावेळेस अनेक नेते वैजापूर तालुक्यामध्ये उबाठा गटामध्ये होते. आम्ही जोमाने लोकसभेचं सुद्धा काम केलं आणि आमचे जे उमेदवार होते त्यावेळेसचे की भाऊसाहेब पाटील चिकटगावकरांना विधानसभेची उमेदवारी मिळावी याच्यासाठी आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केला. परंतु जो माणूस ज्यांनी माझं तिकीट नगरपालिकेच्या वेळेस काटलं त्यांनीच परत भाऊसाहेब पाटलांचं तिकीट काटलं आणि तो प्रसंग खूप बाका होता. आणि मग आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की ही व्यक्ती अशी फक्त संधी साधूपणाने जर ह्या पक्षातून त्या पक्षात जाते आणि आपण जे काही काम केलं आहे, जसं मी भारतीय जनता पार्टी उभी केली आणि त्यानंतर ते तिकीट घेऊन गेले, तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातला उभारणी देण्याचं काम चिकटगावकर असतील, संजय पाटील निकम असतील, सर्वच ह्या मंडळींनी केलं. त्यामध्ये मी सुद्धा होतो, आम्ही सर्वांनी केलं. परंतु शेवटच्या क्षणी ज्यावेळेस सक्षमतेच्या आधारावर ते तिकीट,
ते शब्दाचं लॉजिक काय होते का चिकटगावकर यांनी नेहमी बोलायचं सक्षम सक्षम म्हणजे काय, पक्षाला असं कुठलं सक्षम लागतं नेमकं काय?
सक्षमता म्हणजे आर्थिक गणित सक्षमता
बरं, तुम्हाला अजून एक त्याला जोडून प्रश्न विचारतो की उद्धव ठाकरेंनी माजी आमदारांसह तुम्हीही दावेदार होतात विधानसभेच्या वेळेस, अशी स्थिती असताना दिनेश परदेशींना तिकीट दिलं, त्यांनी नंतर पराभूत झाल्यानंतर ठाकरे गट सोडला, ते भाजपामध्ये गेलं. काय आता काय वाटतं त्या पक्षाबद्दल, काय वाटतं तुम्हाला?
नाही. खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जो निर्णय त्यावेळेस घेतला त्यामुळे पक्षाचं नुकसान झालं आहे. पक्षाची जी स्थिती होती परदेशी उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये येण्याच्या आधीची, ती खूप मजबूत होती, परंतु आज ते गेल्यानंतर ती आणखी खूपच कमजोर झालेली आहे.
एक तगडा विरोधी पक्ष त्यांनी गमावला असं वाटतं तुम्हाला तालुक्यामधून?
100% 100% गमावलं आहे.
बरं, अजून एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की आता नगरपालिकेचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे, काही दिवसांनाच नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होणार आहे, असं वाटतं की ह्या वेळेस डॉक्टर डोंगरे आम्हाला नगराध्यक्षपदासाठी उमेदवार असेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, खऱ्या अर्थानं मला राजकारणात येण्याचा उद्देश पहिला समजून घ्या की राजकारणात माणूस कशासाठी येतो? काहीतरी पैसा कमवायचा असेल, काहीतरी पद असेल, प्रतिष्ठा असेल. ह्या गोष्टी माझ्यासाठी फार मोठ्या नाहीत, कारण माझं एक चांगली वैद्यकीय प्रॅक्टिस चालते आणि हे सगळं करत असताना आपण एक ह्या भूमीचे, ह्या तालुक्याचे भूमिपुत्र आहे आणि इथली जी परिस्थिती आहे, शहराची परिस्थिती आहे, जी ज्या समस्यांना नागरिकांना तोंड द्यावं लागतंय, मग त्यासाठी कोणतरी आवाज उठवला पाहिजे. आणि मग तो आवाज कोणी उठवायचा?
तर तो आपण उठवायचा, अशा भूमिकेतून मी याच्यामध्ये आलेलो आहे.
बरं, तुमचं विजन काय असणार आहे? ठीक आहे, तुम्ही निवडणूक लढणार आहात, पण तुमचं विजन काय असणार आहे? कारण शहरासाठी जे कुठले मूलभूत प्रश्न आहेत जे 20-25 वर्षात कधीच झाले नाही आणि एक शिक्षित उमेदवार म्हणून तुम्हाला असं वाटतं की हे तुमचं विजन असणार आहे, काय तुमचं विजन असणार आहे निवडणुकीतलं?
खऱ्या अर्थानं तुम्ही जर बघितलं तर गेल्या 25 वर्षापासून नगरपालिका एका व्यक्तीच्या हातामध्ये आहे आणि आपण सर्वसामान्य नागरिक नगरपालिकेला टॅक्स देत असतो, सरकारला टॅक्स देत असतो आणि आपल्या काही माफक अपेक्षा असतात की त्यामध्ये मग आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, आपल्या परिसराची स्वच्छता झाली पाहिजे, आपल्याला ज्या काही सार्वजनिक सुविधा आहे, आपण स्वतःची कितीही प्रगती केली, आपण कितीही चांगलं घर बांधलं, किती चांगली गाडी घेतली तरी रस्ते आपण बनवू शकत नाही, पाणीपुरवठा योजना आपण बनवू शकत नाही, नाट्यगृह आपण बनवू शकत नाही, गार्डन आपण करू शकत नाही, शिक्षणाची व्यवस्था आपण निर्माण करू शकत नाही, आरोग्याची व्यवस्था आपण व्यक्तिगत माणूस निर्माण करू शकत नाही. आणि मग या सार्वजनिक व्यवस्था आहेत, तर त्या सार्वजनिक व्यवस्था निर्माण करण्याचं काम स्थानिक स्वराज्य संस्था आणि शासनाचं आहे. आणि आपण जर बघितलं तर वैजापूरमध्ये हे प्रश्न गेल्या 25 वर्षापासून तसेच आहे. त्यामध्ये मी तुम्हाला एका एका प्रश्नाबद्दल बोलेल.
सांग.
त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे.
बरोबर.
आज तुम्ही वैजापूर शहरातलं प्रत्येक घरामध्ये जर जाऊन बघितलं तर जारचं पाणी म्हणजे फिल्टरचं पाणी विकत लोकांना घ्यायला लागतं. आणि मला वाईट वाटतं की गोरगरीब धुणे भांडे करणारी महिला असेल, हमाली करणारा माणूस असेल, रोजंदारी करणारा माणूस असेल, त्यांचं उत्पन्न किती असतं? 5-7 हजार रुपयाच्या वर त्यांना महिन्याचं उत्पन्न मिळत नाही. परंतु तुम्ही जर त्या कुटुंबात जाऊन जाऊन बघितलं तर प्रत्येक कुटुंबाला कमीत कमी 2 पाण्याचे जार विकत घ्यायला लागतात रोजचे. तुम्ही जर हिशोब केला तर 50 ते 60 रुपये हे एका कुटुंबाला पाण्यावर रोज खर्च करायला लागतात. खऱ्या अर्थानं आपण याच्यावर विचार करत नाही, पण जर आपण महिन्याचा हिशोब केला तर साधारणतः 1800 रुपये एका कुटुंबाला पाण्यावर खर्च करायला लागतात. आणि वर्षाचा जर हिशोब केला तर 21,600 रुपये एका कुटुंबाला त्या पिण्याच्या पाण्यावर खर्च करायला लागतात. आणि एका पंचवार्षिकचा जर विचार केला तर 1,08,000 रुपये पिण्याच्या पाण्यावर ह्या नागरिकांना खर्च करायचा. मग हे पाप कोणाचं आहे? हे कशामुळे ह्या व्यवस्थित गोष्टी होऊ शकत नाही?
खरं तर हे मुद्दे महत्वाचे असतात. एखाद्या राजकीय नेत्याने आरोप करणं किंवा त्या प्रश्नाला छेडणं आणि त्यातून अशा पद्धतीची आकडेवारी मांडणं हे सत्याची बाब असते. सर, पुढे कंटिन्यू.
खऱ्या अर्थानं तुम्ही जर बघितलं तर आज वैजापूरमध्ये मी पाठीमागं विधानसभेच्या वेळेस सुद्धा आवाहन केलं होतं, वैजापूरमधली एक एक गल्ली तुम्ही दाखवा ज्याच्यामध्ये मोकाट जनावर नाहीत, एक गल्ली दाखवा ज्याच्यामध्ये मोकाट कुत्रे नाहीत, अशी एक गल्ली दाखवा ज्याच्यामध्ये मोकाट डुकरांचा संचार नाही. आणि याच्यामुळं अनेक मी बघतोय अनेक आरोग्याच्या प्रश्न निर्माण होत आहेत. आज जर तुम्ही बघितलं तर कुत्रे चावल्यानंतर रेबीजसारखा भयंकर आजार होतो. आजही त्याच्यावर जगामध्ये त्याच्यावर औषध नाही. जर रेबीज झाला तर मृत्यू, अशी परिस्थिती असताना सुद्धा कुत्रे धरण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेले, डुकरं धरण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेले, मोकाट जनावरांचं कॉन्ट्रॅक्ट दिलेले, पण त्याच्यावर कुठेही काम करताना नगरपालिका दिसत नाही. आणि हे प्रश्न मूलभूत आहे. आज वैजापूरमध्ये शहरामध्ये जवळजवळ नगरपालिकेच्या 19 शाळा आहेत. तुम्ही पत्रकार म्हणून जर कधी जाऊन तिथं शूटिंग केलं तर बकाल अवस्थेत त्या नगरपालिकेची शाळा आहे आणि मग शासन याच्यावर मोठ्या प्रमाणात खर्च करतं. पूर्वी विनोदजी तावडे शिक्षण मंत्री होते, त्यावेळेस त्यांची आकडेवारी आहे की एका विद्यार्थ्यापाठीमागे शासन 95,000 रुपये खर्च करतं. आज तुम्ही जर बघितलं तर प्रायव्हेट कुठल्याही इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये गेलं तर 20 ते 25 हजार रुपयात वार्षिक शिक्षण मिळू शकतं. आणि मग जर 95,000 रुपये एका विद्यार्थ्यामागे जर सरकार खर्च करतंय आणि मग ह्या निधीचा किंवा ह्या पैशाचा गैरवापर होतोय, हे खरं तर नागरिक म्हणून हे वेदनादायी आहे.
मागे कचऱ्याचा प्रश्न उद्भवला होता, आम्ही त्याचं वार्तांकन केलेलं आहे. शहरात जागोजागी कचरा साचलेला आहे, भाजी मंडी परिसरात तर लोक चिखलात बसलेले आहेत, अशी दुर्दावस्था खरं तर शहराची आहे. अशा पद्धतीच्या गोष्टी पाहिल्यानंतर खरंच वाईट वाटतं. मागे एक प्रश्न उद्भवला होता की त्या टेंडरवरतून काहीतरी वाद झाला होता, सर्वच लोकप्रतिनिधी इकडून ओढ तिकडून ओढ अशी ही परिस्थिती सगळी सुरू झालेली. यामध्ये सर्वांमध्ये सर्वसामान्यांचं नुकसान होतं असं वाटतं का हो?
100% याच्यात फक्त भरडला जातो सर्वसामान्य नागरिक. कारण आज तुम्ही बघितलं तर भाजीमंडईचा प्रश्न आहे अतिशय बिकट. वैजापूरमध्ये रस्त्याच्या कडेला भाज्या विकल्या जातात आणि सध्याची जी भाजीमंडई आहे त्या भाजीमंडईमध्ये तुम्ही बघितलं तर प्रचंड प्रमाणात घाण आहे आणि ते एक डॉक्टर म्हणून ते आरोग्याच्या दृष्टीने खूप घातक आहे. आज तुम्ही बघितलं कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न खूप मोठा बिकट आहे. आज तुम्ही बघितलं तर वैजापूरचं जे धरण आहे, वैजापूरचं जे धरण,
पण त्यासाठी करोड रुपये खर्च झाल्याचं आम्ही बघितलेलं आहे.
हो,
त्याचं काय झालं व्यवस्थापन? नागरिक म्हणून तुम्हाला काय तुमचं आकलन काय त्याबद्दल?
त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेले आहेत, हे सरळ सरळ दिसतंय. परंतु आज तुम्ही जर बघितलं तर हा जो कचरा उचलला जातो तो धरणाच्या कडेला टाकला जात होता. म्हणजे त्याच्यावर तर म्हणजे तेच पाणी, पाऊस पडला की तेच तो कचऱ्याचा पूर्ण आर्क त्या पाण्यात उतरतोय. म्हणजे किळसवाणे प्रकार आहेत. आज तुम्ही बघितलं तर वैजापूर नगरपालिकेचा एक दवाखाना आहे. तुम्हाला सांगायला एक माझी जुनी आठवण आहे की 1992ला ज्यावेळेस मी MBBS झालो तर त्यावेळेस मी RM वाणी नगराध्यक्ष होते. मी तिथे 6 महिने मोफत सेवा दिली होती. तर परंतु आज बघितलं तर तो दवाखाना त्याच्यापेक्षाही खराब अवस्थेत आहे. म्हणजे आजही खऱ्या अर्थाने ह्या आता जवळजवळ त्याला 35-40 वर्ष उलटतायत आणि 35-40 वर्षानंतर त्याचं एक मोठ्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रूपांतर होणं गरजेचं होतं, जेणेकरून आज आपल्या वैजापूरच्या नागरिकांना मोठ्या दुर्धर आजारांसाठी जे शिर्डी असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, इकडे जावं लागतंय, तर त्या सुविधा आपल्याकडे इथं निर्माण होऊ शकत होत्या, परंतु त्या झाल्या नाही. ह्या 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 गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जर बघितलं तर आपल्या शहरामध्ये मुलांना खेळण्यासाठी अजून क्रीडांगण नाही आहे. गार्डनची एकच गार्डन आहे, तिचीसुद्धा अवस्था फार काही समाधानकारक नाही आहे.
मला असं वाटतं तुम्ही यासाठी पाठपुरावा केला होता आणि स्थानिक आमदार बोरनारे यांनी देखील आता त्यासाठी निधीची तरतूद केली.
हो,
काय समाधान वाटलं ते बघून हो आता?
नाही, तेच ह्या विषयावर अनेक विषयांवर काम केलं आहे. म्हणजे भाजीमंडईचा प्रश्न आहे, तो आता नवीन भाजीमंडईचं उद्घाटन झालेलं आहे, त्याचं काम प्रगतीपथावर आहे.
नाट्यगृह जे 25 वर्षामध्ये आपल्या एका पिढीला नाटक काय असतं हे माहीत नाही, तर त्याच्यासाठी नाट्यगृह बोरनारे सरांच्या माध्यमातून उभं होतं आहे. तर क्रीडा संकुल होतं आहे. ह्या आनंददायी गोष्टी आहेत.
बरं, तुम्ही जर नगरपालिकेमध्ये गेलात, नगराध्यक्षपदावर रुजू झालात किंवा तुमचं वैद्यकीय क्षेत्राबाबतचं विजन काय असणार आहे? कारण तुम्ही स्वतः वैद्यकीय क्षेत्रात आहात, आता तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीचे महागडे आता उपचार झालेले आहेत, त्यासाठी लाखो रुपयांचा खर्च होतो आणि तो सर्वसामान्य न परवडणारा असतो. अशा वेळेस तुमचेही हात बांधले जातात. तुमचं काय विजन सांगाल तुम्ही वैद्यकीय क्षेत्राबाबत?
हे बघा, आज जर समजा जनतेने आणि पक्षाने मला संधी दिली तर वैजापूरमध्ये एक चांगलं मल्टीस्पेशालिटी रुग्णालय नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला उभं करता येऊ शकतं. कारण सर्वसामान्य माणसांचे आरोग्याचे प्रश्न खूप जटिल आहेत. त्याचे एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगेल की ज्यावेळेस माणसाला सर्पदंश होतो तर सर्पदंश हा गरीब माणसालाच होत असतो. शेतमजूर किंवा शेतात काम करणारा जो गरीब शेतकरी त्यालाच हा सर्पदंश होत असतो, कारण त्याचा डायरेक्ट संपर्क त्याच्याशी येत असतो. तर सर्पदंशावर जे इंजेक्शन आहे तर ते इंजेक्शनची किंमत साधारणतः 500 ते 700 रुपये आहे आणि एका सर्पदंशाच्या रुग्णाला कधी कधी 40 इंजेक्शन 50 इंजेक्शनसुद्धा द्यावे लागतात. म्हणजे साधारणतः 30 ते 35 हजार रुपये इंजेक्शनचा खर्च होत असतो. म्हणून याच्यासाठी आम्ही त्यावेळेच्या केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार यांच्याकडे पाठपुरावा केला होता की हे इंजेक्शन तुम्ही मोफत उपलब्ध करून द्यावं, कारण जेणेकरून हा खर्च गोरगरीब शेतकऱ्यांना परवडणार नाही. आणि त्याच्यामध्ये गमतीदार बाब अशी आहे की शासनाची एक स्कीम आहे की शेतकरी जर सर्पदंशाने मृत्यू झाला तर त्याला 1 लाख रुपये अनुदान दिलं जातं. तर आम्ही ती आकडेवारी दाखवली होती की जवळजवळ 50 कोटी रुपये अनुदानामध्ये वाटले जातात आणि ते पैसे जर मोफत लस जर दिली तर ते पैसे त्यापेक्षा कमी पैशामध्ये रुग्णांचे जीव वाचू शकतात. कारण ते एकमेव एक इंजेक्शन असं आहे की जे फक्त सर्पदंश याच्या व्यतिरिक्त कुठंच दिल्या जाऊ शकत नाही, म्हणजे त्याचा गैरवापरसुद्धा होऊ शकत नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहे. आज मला शिक्षण क्षेत्रातला अनुभव आहे, कारण मी स्वतः एक शाळा चालवतोय, त्यामुळे शिक्षण क्षेत्रातला अनुभव आहे, सामाजिक कामाचा अनुभव आहे, आरोग्य क्षेत्राचा अनुभव आहे आणि ह्या सुविधा आपण वैजापूरकरांना निश्चितपणे देऊ शकतो.
बरं, तुम्हाला मी पुन्हा राजकीय घडामोडीकडे घेऊन जाणार आहे. खरं तर तुम्ही सुरुवातीला भारतीय जनता पार्टीमध्ये होतात, ऐनवेळी तुमचं तिकीट कापण्यात आलं, त्यानंतर तुम्ही इमानीतबारीने तिथे काम केलं, त्यानंतर तुम्ही उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये गेला, तो पक्ष वाढवला. आता तुम्ही शिंदेच्या शिवसेनेत म्हणजे आमदार रमेश बोरनारे यांच्या विश्वासावर तुम्ही त्या पक्षावरती गेला आहात. विधानसभेत आम्ही तुमचं काम बघितलं आहे, टोकाच्या भूमिका तुम्ही खरं तर बोरनारेंसाठी घेतल्याची भाषणं आम्ही ऐकलेली आहेत. मला तुम्हाला ते हे विचारायचं आहे की काय म्हणजे तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये जी गोष्ट तुमच्याबद्दल घडली, जी उद्धव ठाकरेंच्या पक्षात तुमच्याबद्दल घडली, ती शिंदेच्या या शिवसेनेत होणार नाही तुमच्याबद्दल तसा प्रसंग?
नाही, हे बघा की ज्यावेळेस आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून रमेश बोरनारे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेस मी असेल, भाऊसाहेब पाटील चिकटगावकर असतील, संजय पाटील निकम असतील, अभय पाटील असतील.
कारण असं म्हटलं जातं चिकटगावकरांना पाठिंबा देण्यामागे सर्वात महत्वाची भूमिका तुमची होती आणि तो त्या मला त्या प्रसंगाबद्दलही सांगा काय ते.
आम्ही हा आमचा सर्वांचा एकत्रित निर्णय होता, कारण चिकटगावकर आमचे उमेदवार होते, त्यांच्यासाठी आम्ही उमेदवारी मागितली होती. आम्ही शेवटपर्यंत पक्षाकडे पाठपुरावा केला, परंतु मग आता ज्या व्यक्तीने चिकटगावकरांचं तिकीट कापलं तो व्यक्ती परत पदावर बसता कामा नये, कारण अशा प्रकारची प्रवृत्ती, व्यक्तीपेक्षा ती प्रवृत्ती, कारण ऐन कोणी काम केलेलं असलं की तिथे जाऊन त्याचं ताटातलं हिसकावून घेणं, मी याला प्रवृत्ती म्हणेल. त्या प्रवृत्तीला आपल्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. ह्या भूमिकेतून आम्ही सर्वांनी एकत्रितपणे बसून तो निर्णय घेतला. आणि मग बोरनारे सरांचं जे काम आहे तर चांगल्या प्रकारचं काम त्यांनी तालुक्यामध्ये केलं होतं आणि मग तेच काम पुढं कसं नेता येईल, वैजापूर तालुक्याचा विकास कसा करता येईल, कारण राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये आपण ज्यावेळेस काम करत असतो तर आपला उद्देश जो आहे की लोकांना चांगल्या सुविधा मिळायला पाहिजे, लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे आणि ते प्रश्न बोरनारे सरांच्या माध्यमातून आम्हाला सुटताना दिसत होते आणि म्हणून एकत्रपणे आम्ही बोरनारे सरांच्या पाठीमागे जाण्याचा निर्णय घेतला.
काय वाटतं, पक्ष तुम्हाला न्याय देईल का? कारण आम्ही खूप टोकाची भूमिका त्यांच्यासाठी घेताना बघितलेली आहे, मात्र आत्ता जी नावं समोर येते त्याबद्दल काय सांगाल?
नाही, 100% पक्ष आमचा पक्ष नेतृत्वावर विश्वास आहे. पक्ष नेतृत्व 100% आमचा विचार करेल. आणि महिला पुरुष, जी माझी पत्नी आहे ती स्वतः MD आहे, 10वी 12वीला ती महाराष्ट्रात दुसरी आलेली आहे. वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून असेल, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून असेल, तिलासुद्धा प्रशासनाचा अनुभव आहे.
बरं, तुमच्या समोर काय प्रश्न वाटतात की शहराचे असे प्रश्न आहेत की जे तुम्ही मांडू शकतात आणि त्यातून लोकांना खरंच फायदा होऊ शकतो, ते नागरिकांचे हिताचे प्रश्न सांगू शकता?
100% मी जे सांगितलं त्याप्रमाणे शुद्ध पिण्याचं पाणी वैजापूरकरांना मिळालं पाहिजे. स्वच्छ आणि सुंदर वैजापूर ही संकल्पना आमची आहे, हरित वैजापूर. आणि आज तुम्ही जर बघितलं असेल तर कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. नुसतं कचरा जमा करणे आणि कुठेतरी जाऊन डम्पिंग करणं याच्यापेक्षा त्या कचऱ्याचं आपल्याला सोनं कसं करता येईल याच्यावर सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे आरोग्याच्या सुविधा नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या कशा देता येतील, नगरपालिकेच्या शाळांचं सक्षमीकरण कसं करता येईल, गोरगरीब जनतेच्या नागरिकांच्या मुलांना चांगलं शिक्षण कसं देता येईल याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. चांगले क्रीडांगण वैजापूरमध्ये झालं पाहिजे, नाट्यगृह झालं पाहिजे, चांगल्या बागा झाल्या पाहिजे, जेणेकरून आज वैजापूर शहरामध्ये जो नागरिक राहतो त्याला एका विकसित गावामध्ये आपण राहतोय हा फील देण्याचं काम आपल्याला याच्या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे.
बरं, अलीकडच्या काळात कधी पक्ष नेतृत्वाची तुमची चर्चा झाली निवडणुकीसंदर्भात? काही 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 तुमच्या घडामोडी घडल्यात काही?
नाही, अजून आता निवडणूक लागलेल्या नाहीत, त्यामुळे आतापर्यंत फक्त पक्षाचं इमानीद्वारे काम करणं, पक्षाचं विचार, हिंदुत्वाचे विचार शिवसेनेचे विचार, पक्षाचे जे प्रमुख आहे ते एकनाथजी शिंदे साहेब यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवणं, मग वेळप्रसंगी मदत करणं, जसं पूर आला होता तर त्यावेळेस नागरिकांना मदत करण्याचं काम, जी शिवसेनेची भूमिका आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या पद्धतीने आम्ही काम करतोय.
बघितलं आम्ही. बरं, तुम्ही नेहमी मी बघितलेलं आहे काही तुम्ही समाजसेवेच्या गोष्टी करताना तुम्ही कधी सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह आम्हाला दिसत नाहीत, केलेली मदत तुम्ही काही टाकत नाही. आज आम्ही बघतो की एखाद्या नगरसेवकाने साध्या एखाद्याला फळ जरी दिलं तर एखाद्या रुग्णालयामध्ये त्याचं फोटोशूट होतं आणि त्याचं रील शूट करून ते टाकलं जातं. तुम्ही का असं पडद्याआड राहून हे समाजसेवेचं काम करता हो?
नाही, खऱ्या अर्थानं आपण काही करत असलो, आता जसं मी मेडिकल प्रॅक्टिसमध्ये तुम्ही बघितलं असेल तर आज वैजापूर शहरामध्ये फक्त माझ्या हॉस्पिटलवरच नाव लिहिलेलं आहे, बाकी तुम्ही कुठेही तालुक्यात किंवा कुठेही बोर्ड मी लावलेलं नाही. आपण काम करत राहावं, समाज त्याची दखल घेतो, आपण उगीचच त्याचा दिंडोरा पिटावं असं मला मनस्वी वाटत नाही.
बरं, आता तुम्हाला असं वाटतं की पक्षनिष्ठेपेक्षा व्यक्तिनिष्ठेवरती निवडणुका सुरू झालेल्या आहेत, पक्षापेक्षा व्यक्तिनिष्ठेवर या निवडणुका होत आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, हे दोन्ही गोष्टी आहेत. पक्षही महत्त्वाचा आहे आणि व्यक्तीही महत्त्वाचा आहे. व्यक्तीकडे व्हिजन आणि पक्षाकडे सुद्धा लोकांचा एक बांधणी असते, एका विचारधारेमुळं लोक त्या पक्षाकडे जोडलेले असतात. हे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे व्यक्तिनिष्ठ तर व्यक्तीसुद्धा महत्त्वाचा आहे आणि पक्षसुद्धा महत्त्वाचा आहे.
बरं, पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली तर डॉक्टर डोंगरे आम्हाला निवडणुकीत तयार आहे का निवडणूक लढण्यासाठी?
100% मी गेल्या 10 वर्षापासून ह्या क्षेत्रात काम करतोय आणि मला नगरपालिकेची निवडणूक लढवायची किंवा ह्या राजकारणात यायचं तर याचा मी उद्देश तुम्हाला सांगितलेला आहे की मला हे चित्र बदलावायचं आहे आणि त्यामुळे पक्ष नेतृत्वाने संधी दिली तर 100% निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, ती काही लपवलेलं नाही.
बरं, काय प्लॅन्स आहे अजून? काय निवडणुकीचे तुमचे प्लॅन्स आहे की ते तुम्ही बनवून ठेवलेले आहेत? गेली 10 वर्ष आम्ही बघितलेलं आहे की तुम्ही नियोजनबद्ध पद्धतीने सगळे कार्यक्रम करतात. तुम्ही आत्ताच काही फेस्टिवलही घेतले, त्या फेस्टिवलची गर्दी आम्ही खरं तर या सरकारचं जे गोल्ड मेडल आहे लाडकी बहीण, त्या लाडक्या बहिणींची गर्दी आम्ही पाहायला मिळते. डॉक्टर डोंगरेंच्या पाठीमागे लाडक्या बहीण आम्हाला दिसल्या. काय अजून असे कुठले काही प्लॅन्स तुम्ही बनवलेले आहेत की जे आता तुम्ही निवडणुकीच्या काळात समोर घेऊन जाणार आहात?
नाही, आता वैजापूर शहरातल्या प्रत्येक घरापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. पक्षाच्या माध्यमातून व्यक्तिगत रूपाने प्रत्येक नागरिकांशी संपर्क आहे आणि वैद्यकीय आणि शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून प्रत्येकाशी संपर्क आहे. त्यामुळे माझं कामही त्यांना माहिती आहे आणि माझे विचार स्पष्ट आहेत की मला त्याच्यात कशासाठी जायचं आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल नागरिकांनाही मला वाटतं कोणाला शंका नाही.
असं काय आहे डोंगरे साहेब की आपण थेट व्यक्त होणे? कारण आम्ही बघितलं की मोठे नेते आता व्यक्त होताना पाहिला, मात्र डॉक्टर डोंगरे हे नेहमी टायमिंग साधतात. काय टायमिंगची काय चर्चा आहे तुमच्या? टायमिंगवरच तुम्ही का असा हे सगळे खुलासे करतात, काय आहे ते?
नाही, टायमिंग नाही काही.
आपण काम करत राहावं. मग जनतेने आणि आज जर तुम्ही बघितलं असतं तर मी मेडिकल प्रॅक्टिसमध्ये सुद्धा किंवा आमच्या शाळेमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचे ॲडव्हर्टाईज करणं आणि आपली पाठ थोपटणं हे मला स्वतःला आवडत नाहीत.
बरं, जर तुम्हाला तिकीट नाकारला, खरं तर हा प्रश्न आम्ही विचारायला नको तुम्हाला, जर तुम्हाला तिकीट नाकारला तर तुमच्यासोबत दगाफटका झाला असं म्हणता येईल का हो?
नाही, असं होणारच नाही. त्यामुळे तो तुमचा प्रश्न 100%, 100%.
तेवढा विश्वास आहे तुमच्याकडे? पण जर तसं झालं तर आपलं हे दुर्दैव आहे असं काही मनात?
नाही, माझं दुर्दैवापेक्षा मी कुठल्या अपेक्षेने राजकारणात आलेलोच नाही. मला हे चित्र बदलवायचं आहे, त्याच्यासाठी मी राजकारणात आहे. त्यामुळे 100%, 100%.
विश्वास आहे नेतृत्वावर? देतील संधी?
100% नेतृत्वावर विश्वास आहे.
सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण बघितलं की शांत, संयमी आणि प्रत्येक गोष्टीचं टायमिंग साधणारे नेते म्हणून त्यांच्याकडे ओळखलं जातं. त्यांचे व्हिजन खूप मोठं आहे. खरं तर काही प्लॅन्स त्यांच्याकडे रेडी आहेत आणि अशा नेतृत्वाला आता पक्ष खरंच संधी देतो का? खरं तर अनेक पक्षांसाठी त्यांनी आपली जीवाची बाजी लावलेली होती. विधानसभा निवडणुकीत देखील थेट बोरनारे यांना त्यांनी पाठिंबा देण्यासाठी अनेक एकजुटीचे दर्शन आम्हाला देखील पाहायला मिळाले होते. त्यामुळे डॉक्टर डोंगरे हे नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सज्ज होतील का? त्यांना पक्ष न्याय देईल का? हे खरे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. मात्र या प्रश्नाचे उत्तर आपल्याला लवकरच मिळणार आहे. मात्र त्यांचं हे विजन, त्यांनी मांडलेले मुद्दे, त्यांनी केलेल्या समाजसेवेचे काम तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका आणि पाहत राहा. धन्यवाद.